चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्रावकांच्या उपस्थितीत महामस्तकाभिषेक. नांदणीत पंचकल्याण महोत्सव, हेलिकॉप्टरमधून मूर्तीवर पुष्पवृष्टी. नांदणी तालुका शिरोळ येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महोत्सवात मंगळवार दिनांक सात श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थंकर व श्री एक हजार आठ भगवान मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांच्यावर अभिषेक, तीनशे छत्तीस कलशाद्वारे प्रथम पंचामृत अभिषेक केला. भगवंतांच्या मूर्तीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली. हा सोहळा लाखो श्रावक श्राविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला. नांदणी येथे सहा दिवसापासून पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव सुरू आहे. मंगळवारी महामस्तकाभिषेक सोहळ्यास प्रारंभ झाला. प्रारंभी प्रथम अभिषेक करण्याचा मान संजय बोरगावे यांच्या परिवाराला मिळाला. जल, इक्षुरसु, सर्वौषधी, हळद, चंदन, कुंकुम व अष्टद्रव्याचा अभिषेक करण्यात आला. हिरश कलश, सुवर्ण कलश, रजत कलश अभिषेक इंद्रजित गांधी, रचित भगाटे, चंद्रकांत धुळा सावंत, बाहुबली चौगले, विनोद पाटील, श्रीमंदर गांधी, मनोज चौगले, कल्पना होरे, इंद्रजित गांधी यांनी अभिषेक केला. हेलिकॉप्टरमधून श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ तीर्थंकर व श्री एक हजार आठ भगवान मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांच्यावर मूर्तीवर पुष्पवृष्टी निलेश टारे, निलेश भगाटे, राजू पाटील सावंत्रे, स्वप्नील देसाई यांनी केला. सकाळी नित्यविधी, लघुशांतिक, आचार्यश्रींचे प्रवचन, भक्तांबर विधान झाले. रात्री धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम झाले. यावेळी परमपूज्य श्री एकशे आठ आचार्य विशुद्ध सागरजी महाराज, जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, चार कीर्ती भट्टारक महास्वामी श्रवणबेळगोळ, देवेंद्र कीर्ती भट्टारक महास्वामी हुमचा, लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामी ज्वालामालिनी, आमदार विश्वजित कदम, कर्नाटकचे माजी मंत्री श्रीमंतकाका पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, उत्तम पाटील, अभिनंदन पाटील, सावकार मादनाईक, रावसाहेब पाटील, उद्योगपती राजू पाटील यांच्यासह मुनी संघ व लाखो श्रावक श्राविका उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.